लक्ष्मण हाके बीडमध्ये येतात, येथील खासदार आमदार यांना खालच्या पातळीवर जाऊन शिव्या घालतात. या पाठीमागे त्यांचा हेतू बीड जिल्ह्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटवण्याचा तर नाही ना? आणि ते जे हा संघर्ष पेटवू पाहतायत आणि एल्गार सभा बीड जिल्ह्यामध्ये कान्याकोपऱ्यात घेऊ पाहतायत, या माध्यमातून ते मुंडे कुटुंबियाच्या राजकीय वाटचालीमध्ये काटे अंथरण्याचं अथवा पेरण्याचं काम तर करत नाहीत ना? आणि जसं संतोष देशमुख प्रकरणामध्ये बीड जिल्हा माझा बीड जिल्हा, इथली माती बदनाम करू नका असं आव्हान धनंजय मुंडेंनी केलं होतं, अगदी तेच आव्हान इथल्या आमदारांना खासदारांना शिव्या घालून इथली बीडची माती कलंकित करू नका, तुम्ही जिथून आलात, जे पार्सल जिथून आलंय तिथे परत जावं, मी त्यांना आव्हान करतो, असं धनंजय मुंडे आता लक्ष्मण हाकेंना असं आव्हान करतील का? मित्रांनो, लक्ष्मण हाके बीडमध्ये येतात, त्यांचा मुळात हेतू काय आहे? इथे त्यांचा हेतू एकमेव दिसतो, तो हेतू म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष त्यांना पेटवायचा आहे. ते गेल्या वेळी गेवराईमध्ये अवतरले, ते गेल्या गेवराईमध्ये आल्यानंतर त्यांनी जे दंड थोपटले, दंड थोपटून तुझ्यासारखे 56 पाहिलेत आमदारांना काही देणं घेणं नाही हो. कुणी बॅनर लावले कुणी नाही लावायचं हा ज्याचा त्याचा लोकशाहीमधला अधिकार आहे. हा कुठून आला कुठं शिकवतोय? जर खरंच वाईट वाटलं इथल्या बीड जिल्ह्यातल्या ओबीसी नेत्यांना वाईट वाटलं आणि त्यांनी त्या पद्धतीने आव्हान केलं तर एक वेळ स्वीकारता येईल, पण हा लक्ष्मण हाके बीड गेवराईमध्ये येतो आणि गेवराईमध्ये येऊन आमदारांचा उल्लेख व पापड्या करतो, दारामध्ये या दांडक्याची भाषा करतो, प्रकाश सोळंकेंना म्हातारा म्हणतो, या येथील खासदार आहेत बजरंग सोनवणे यांना हरामखोर म्हणतो. हा लक्ष्मण हाके याचा या पाठीमागचा हेतू मित्रांनो केवळ एक आणि एकच आहे, तो म्हणजे इथला ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष त्याला काहीही करून पेटवायचा आहे. पण तो हा संघर्ष पेटवत असताना आता पुन्हा आज तो बीड जिल्ह्यामध्ये येतोय. गेल्या वेळी ज्या पद्धतीनं त्यानं वातावरण पेटवायचा प्रयत्न केला होता त्यावेळी बजरंग सोनवणेंचे कार्यकर्ते असतील, प्रकाश सोळंकेचे कार्यकर्ते असतील, पंडितांचे कार्यकर्ते असतील, या कार्यकर्त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी अतिशय संयम राखला आणि त्या लक्ष्मण हाकेला या बीड जिल्ह्याची अस्मिता त्याची दाखवलीच, पण त्याची जागा सुद्धा त्यांनी दाखवली संयम ठेवून. परंतु आता तो आज येतोय, त्याच्या अगोदरच पार्श्वभूमी काय घडली आहे?
गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचं बॅनर काढून टाकलंय आणि तिथं जरांगेंचं बॅनर लावलंय. पोलिसांना हस्तक्षेप करावा लागलाय आणि त्या अशा पार्श्वभूमीवर तो आता स्फोटकपणे पुन्हा तिथं येतोय. आता तो पुन्हा आणखी कुठेतरी मराठा विरुद्ध ओबीसी कशा पद्धतीने इथलं वातावरण धगधगतं राहील याची तो काळजी घेतोय. परंतु हे करत असताना इथं ओबीसींचं बीड जिल्ह्यातल्या तो कल्याण करतोय असं समजण्याचं काही एक कारण नाही. बीड जिल्ह्यामध्ये आजपर्यंत इथले पालकमंत्री, मंत्री हे ओबीसी समाजाचेच राहिले आहेत. इथं मराठा समाजांनी त्यांना अगदी आनंदानं स्वीकारलं होतं. पण आता लक्ष्मण हाके ज्या पद्धतीनं मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटवतोय तो म्हणजे आता इथून पुढे ज्या पद्धतीनं राजकीय पातळीवर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे नकोत अशी मागणी बीड जिल्ह्यामध्ये राजकीय पातळीवरून उठली आहे. ती उठली होती आणि त्याचा परिणाम मुंडे कुटुंबाला भोगावा लागला. आता तशाच पद्धतीने हा लक्ष्मण हाके वारंवार जर इथे मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पेटवू लागला तर इथल्या सामान्य जनतेमधून सुद्धा हीच मागणी यायला लागली तर कुठेतरी हा लक्ष्मण हाके कुठेतरी या मुंडे कुटुंबियाच्या राजकीय वाटचालीमध्ये काटे पेरतोय का? कारण ही परमनंट म्हणजे कायमची दरी मराठा विरुद्ध ओबीसी समाजामध्ये करण्याचं काम तो करतोय. पण इथला ओबीसी, इथला मराठा, इथला मागास समाज हा या लक्ष्मण हाकेच्या कोणत्याही चिथावणीला बळी पडणार नाही, कारण हा बीड जिल्हा आहे हे समजून घ्यावं. आणि आता या लक्ष्मण हाकेला जर या खरोखर म्हणजे कदाचित सुरुवात कुठून का असेना, पण या लक्ष्मण हाकेंना जे पाठबळ मिळतंय त्याच्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत ते नेमके कोण आहेत? ते कदाचित त्या कार्यकर्त्यांना असं वाटतंय का की आमच्या मुंडे कुटुंबाच्या मार्गातील अडथळे म्हणजे हे बजरंग सोनवणे, प्रकाश सोळंके, हे विजयसिंह पंडित, म्हणून त्यांना या लक्ष्मण हाकेच्या वाहनेनं यांना ठेचून काढायचं असं काही नियोजन या एल्गार सभांमधून होतंय का? आणि तसं जर असेल तर याचा राजकीय फायदा होण्यापेक्षा राजकीय तोटा हा जास्तीचा होऊ शकतो. कारण हा लक्ष्मण हाके बीड जिल्ह्यामधनं त्याचा लाभ तिकडं वाढला की तो जिथे लाभ तिथे धावणार आहे. आतापर्यंत तो सगळ्या राजकीय पक्षांना वेढा मारून आलेला आहे. तो सामाजिक प्राणी अजिबात नाही आहे. तो जिथे लाभ तिथे जाणारा, अगदी म्हणजे त्याला सुपारी घेऊन काम करतो असे सुद्धा आरोप त्यांच्याच समाजातील त्यांचे कार्यकर्ते करत असतात. पण मग आता हा लक्ष्मण हाके इथं येऊन खासदार बजरंग सोनवणेंना शिव्या देतो, प्रकाश सोळंकेंना शिव्या देतो, विजयसिंह पंडितांना शिव्या देतो, म्हणजे आता बीड जिल्ह्याची बदनामी होत नाही का? संतोष देशमुख कुटुंबाच्या त्या म्हणजे संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये बीड जिल्ह्यांची बदनामी खूप झाली म्हणून धनंजय मुंडेंना फार दुःख झालं होतं. त्यांना आता असंच दुःख की हा लक्ष्मण हाके बीड जिल्ह्यामध्ये येतोय, बीड जिल्ह्यांना कलंक लावतोय, बीड जिल्ह्याची माती बदनाम करतोय, म्हणून ते आता या लक्ष्मण हाकेला आणि जे कार्यकर्ते त्यांच्या बरोबर लक्ष्मण हाके बरोबर त्यांना आव्हान करतील का? काहीही करा पण माझ्या बीड जिल्ह्यातली लोकनियुक्त जे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी, त्यांना बदनाम करू नका, त्यांना शिव्या देऊ नका, तुमचा गाशा गुंडाळा आणि बीड जिल्ह्याला बदनाम करू नका, असं हे धनंजय मुंडे आता आव्हान करतील का? मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे? हे लक्ष्मण हाके खरोखर बीड जिल्ह्यामध्ये येऊन मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटवतायत का? मुंडे कुटुंबाच्या आणि मराठा समाजामध्ये यामुळे दरी निर्माण होईल का आणि भविष्यामध्ये पुन्हा हा राजकीय संघर्ष चालू राहील का? आणि आता धनंजय मुंडे खरोखर या लक्ष्मण हाकेला आणि लक्ष्मण हाके बरोबर जे खांद्याला खांदा लावून जे न्याय देण्याचं काम करतायत ओबीसींना, त्यांना आव्हान करतील का की बीड जिल्ह्याला कलंकित करू नका, बदनाम करू नका? मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.